फिरोज मुलाने आलेले आहेत क्रीडा पत्रकार. प्रसाद शिंदेकडून पृथ्वीराज पवारला 500 रुपये.
हे पहा, राजूभाऊ लल्लवडे तर जाहीर करता 25,000 रुपये पुढच्या वर्षी देणार होता. जरा हात वरती करा राजूभाऊ, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. फसवणार नाही बरं का, मला चांगलं माहित आहे म्हणून मी त्या आत्मविश्वास जाहीर करतोय. रजाबाई नाईक तुमचे किती? तुमचे 25,000, 50,000 रुपयाची पुढच्या वर्षीसाठी आमची नोंद झालेली आहे. आमच्या भागातले दोन विद्यमान नगरसेवक आज कुस्त्या लावण्यासाठी दोन्ही पैलवानाला आशीर्वाद देत आहे. आणि पंच आहे आदरणीय गुरुवारी शंकर अण्णांचे सुपुत्र प्रकाश दादा पुजारी. पंच म्हणाय कुस्ती चालू करा आता. हे कमलजीत, कमलजीत, चल कमलजीत आते आते. 2 नंबरची कुस्ती लागत्या. कैलासाशी समीर उर्फ टिपू मुजावर. एखाद्या मित्रावर किती प्रेम असतं हे बल्लू केरेपाळे यांच्याकडून मी पाहिलं. आणि प्रत्येक वर्षी 2 नंबरची कुस्ती बल्लू केरेपाळे यांच्या वतीने असत्या. इनाम रुपये 41,000 ला कुस्ती लागणार आहे. बल्लू केरेपाळे, विपुल केरेपाळे दोघे भाऊभाऊ, त्याचा ग्रुप ही आत या. बल्लू केरेपाळेंचा ग्रुप आत या. ए कमलजीत, कमलजीत आलाय का? ए कमलजीत,
लक्ष्मी फ्रूट एजन्सीचे मालक चंद्रकांत कोळेकर आलेले आहेत. सांगली फळ मार्केट आपले हार्दिक स्वागत आहे. चंद्रकांत कोळेकर हात वरती करा.
हे उत्तम पाटील, उत्तम पाटील या की, घेऊन या की, आम्हाला आज जायचं आहे.
जनसागराचा महासागर झालेला आहे आणि जनसागराला उधाण आलेला आहे. त्या कुस्तीवर अलोट प्रेम करणारी माणसं आणि म्हणून कुस्ती जगून आहे महाराष्ट्रामध्ये. याला म्हणतात कुस्तीवर अलोट प्रेम. कुस्ती आपली परंपरा.
या कुस्ती मैदानासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते प्राध्यापक मोहनराव हनकंडे सर साहेब आत आल्यानंतर बोलेल मी नुसती माझी कॉमेडी थांबाय ऐकायला थांबत नाही ते मारगावला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेतलं होतं. प्रशांत शिंदे भोसले शाळा सांगली विजय झाला. ऑल इंडिया चॅम्पियन संभाता त्या सावर्डेकरांचा पट्टा विजय. सुदेशी चल या कुस्तीला पंच म्हणून शहाजी नाना पवार पारगावकर आत या. शहाजी नाना.